लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याकरिता जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे लातूर शहरातील विवेकानंद आणि गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकत पत्त्यावर तिरट जुगार खेळणारे आणि खेळवणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली. विवेकानंद चौक आणि गांधी चौक विवेकानंद चौक आणि गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये तसेच रूममध्ये काही इसम पत्त्यावर तिरट नावाचा जुगार खेळत आणि खेळवत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांनी संबंधित ठिकाणी छापा टाकला असता पंचवीस जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून रोख रक्कम, जुगारचं साहित्य असा सहा लाख आठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच पोलीस ठाणे विवेकानंद चौक आणि गांधी चौक येथे संबंधित इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Latur.